हो हो, तोच येसूर मसाला आहे, पण तुम्ही खूप प्रश्न केले त्यामुळे म्हटलं त्याचं उत्तर देण्यासाठी एकदा मोठा व्हिडिओ बनवावाच लागेल. तर बऱ्याच लोकांचे प्रश्न होते माझ्या परिवाराचेच की हा मसाला काही लोकांनी तर पहिल्यांदाच बघितला, त्यांना हा मसाला काय आहे तोच माहीत नव्हता, कसा वापरायचा, कसा टाकायचा, कोणत्या कोणत्या भाजीला वापरू शकतो, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत देणार आहे. तर आता येसूर बनवायला स्टार्ट करूया. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे 1 किलो बाजरी, जी येसूर मसाल्यासाठी खूप महत्त्वाचा पार्ट पण म्हणू शकतो आपण याला. बाजरीशिवाय येसूर मसाला बनवू शकत नाही.
येथे बाजरी घेतलेली आहे 1 किलो.
डाळवा 200 ग्रॅम घेतलेला आहे, तांदूळ 50 ग्रॅम, तर धने 30 ग्रॅम घेतलेले आहेत आणि हरभऱ्याची डाळ ही 50 ग्रॅम घेतलेली आहे. तर हे झाले डाळी आणि बाजरीचं प्रमाण. तर आता इथे खडे गरम मसाल्यामध्ये मी दालचिनी 7 तुकडे घेतलेले आहेत, चक्रीफूल 7 घेतलेले आहेत, लवंगा मी 25 ते 30 घेतलेले आहेत, हिरवी विलायची 10 आणि मोठी विलायची 6. तर हे सगळे मसाले आपल्याला गॅसवर कढईमध्ये मंद आचेवरच भाजून घ्यायचे. तर इथे गॅसवर मी आता 200 ग्रॅम जो डाळवा होता तो कढईमध्ये टाकून छान असा खरपूस रंग होईपर्यंत भाजायचा आहे. डाळवा हा अगोदरच भाजलेला असतो त्यामुळे याला फारसा वेळ लागत नाही. 5 ते 6 मिनिटांमध्ये डाळवा, आता मंद गॅस असल्यामुळे थोडासा 5 ते 7 मिनिटं तर सहज लागतात. तर अशा पद्धतीने डाळवा भाजून घेतला. आता मी घेतलेला 1 किलो बाजरी. तर बाजरी जास्त प्रमाणात होती त्यामुळे मी इथं 2 बॅचमध्ये भाजून घेतलेली आहे. तर इथं मी बाजरी बघू शकता तुम्ही, थोडीशी खरपूस रंग होईपर्यंत भाजून घेतलेली आहे. जास्त याला भाजायची नाही, कारण बाजरीमध्ये थोडासा अगोदरच कडवटपणा असतो आणि जास्त बाजरी आपली भाजली गेली की थोडीशी भाजीमध्ये पण आपण येसूर मसाला जेव्हा घालतो तेव्हा भाजीला थोडासा कडवटपणा येतो. त्यामुळं तर इथं भाजीचा तुम्हाला कलर मी त्या डब्यामध्ये दाखवलेला आहे की अगोदरची बाजरी आणि नंतरची बाजरी, आफ्टर बिफोर तुम्ही बघितलंच असेल. तर आता मी इथं हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. या हरभऱ्याच्या डाळीमध्ये मॉइश्चर जास्त प्रमाणात असतं, तर याला थोडासा 1 मिनिट जास्त भाजून घ्यायचं आणि मंद गॅसवर, मंद आचेवरच भाजून घ्यायचं. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची. हे सगळं धान्य भाजताना गॅसची फ्लेम एकसारखीच हवी. तर इथेही मी डाळी त्याचप्रमाणे भाजून घेतली. इथे तांदूळ घेतलेला आहे, तांदळाला जास्त वेळ लागत नाही, तांदूळ 5 ते 6 मिनिटांमध्ये भाजून तयार होतं. तर तांदूळ कसं ओळखायचं, तर तांदूळ हा टम्म फुगतो आणि पांढरा शुभ्र दिसतो. तर तांदळाला पण जास्त लालसर करायचं नाही, लगेच काढून घ्यायचं. त्यानंतर मी इथे धने घेतलेले आहेत. धने हे हलके फुलके असतात, कढई अगोदरच तापलेली असते, तर धने टाकल्या टाकल्या लगेच तडतड करतात. धने 1 मिनिटभर भाजले की आपल्याला खडे गरम मसाले फक्त मॉइश्चर घालवण्यासाठी भाजून घ्यायच्यात, बाकी त्याला जास्त भाजत बसायचं नाही. जास्त भाजले की गरम मसाल्यातला सगळा सुगंध असतो तो निघून जातो. त्यामुळे फक्त धने जे आहेत त्याच्याबरोबरच टाकून आपल्याला जास्त करपू नये त्यामुळे दोन्ही एकत्र 1 मिनिटभर भाजून तेही एका मोठ्या ताटामध्ये काढून 1 ते 2 तासासाठी आपल्याला हे सगळे जे धान्य आणि खडे गरम मसाले भाजून घेतले ते 2 तासासाठी फॅन खाली ठेवून थंड करून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला सगळे धान्य आणि गरम मसाले थंड झाले की त्याच्यामध्ये दालचिनीचे मोठे मोठे तुकडे असतील ते असे तोडून घ्यायचे. म्हणजे आपण जेव्हा येसुराचं पीठ तयार करणार आहे त्याच्यामध्ये दालचिनीचे तुकडे राहत नाहीत. आणि त्यानंतर सगळे जे आपले धान्य आणि गरम मसाले होते ते दोन्ही हाताने चांगले मिक्स करून घ्यायचे. आणि आपल्या घरामध्ये मोठं मिक्सरचं जार असेल त्याच्यामध्ये मावल तेवढा हा मसाला टाकायचा आणि मिक्सरला जाडसर असं पीठ येसूरचं पीठ तयार करून घ्यायचं. तर हे येसूरचं पीठ ना आपण व्हेज नॉनव्हेज दोन्ही भाज्यांसाठी वापरू शकतो. तर हा येसूर मसाला मराठवाडा स्पेशल येसर मसाला आहे. याला बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. येसूर, एसवार, येसूर पीठ, डाळदाणा पीठ अशा प्रकारे. तर इथं पीठ तयार झालेलं आहे. ही पहिली बॅच झालेली आहे. अशा पद्धतीने 3-4 बॅचमध्ये हे येसूरचं पीठ मी काढून घेतलेलं आहे. तुम्ही पण नक्की अशा प्रकारे एकदा येसूर मसाला बनवून नॉनव्हेजची भाजी बनवा किंवा व्हेजमध्ये वांग बटाट्याची रस्सा भाजी बनवण्यासाठी पण तुम्ही हा मसाला वापरू शकता. एका ताईची कमेंट आली होती, त्यांचं एक छोटंसं हॉटेल आहे आणि त्यांनी चिकन थाळी ठेवलेली आहे. तर चिकन थाळीसाठी तुम्ही रस्सा भाजीसाठी ताई तुम्ही वापरू शकता हा येसूर मसाला. पाण्यामध्ये कालवून भाजीमध्ये टाका, रस्सा भाजी एकदम अप्रतिम होते. तर हा मसाला कसा वापरायचा रस्सा नॉनव्हेजच्या भाजीमध्ये, हा याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तिथे जाऊन बघा. तर आपला येसूर मसाला इथं तयार झाला आहे. व्हिडिओ कोणत्याही क्षणी आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.